जलप्रदूषण तसेच काँक्रिटीकरणामुळे गोदावरीचं उगमस्थान असलेल्या नाशिक जिल्ह्यासह पुढेही गोदावरी नदीचं आरोग्य हे बिघडल्याचं पाहायला मिळतंय. देशभरातील नागरिकांचं श्रद्धास्थान असलेला गोदाघाट तसेच रामघाट तरण तलाव बनलं असून त्याला पुन्हा एकदा रामकुंड बनवण्यासाठी नाशिककरांनी लढा उभा करावा. नाशिककरांबरोबरच लढा देण्याची आपली तयारी असल्याचं आवाहन नदी संवर्धनासाठी कार्य करणारे जलपुरुष आंतरराष्ट्रीय पारितोषिक विजेते राजेंद्र सिंग यांनी केली आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित गोदावरी आणि तिच्या उपनद्यांचं भवितव्य तसेच गोदावरी आणि सिंह कुंभमेळ्याचं भविष्यातील स्वरूप या विषयावर आयोजित पर्यावरण प्रेमी नागरिकांच्या जलसंवाद कार्यक्रमात ते बोलत होते. काँक्रिटीकरण आणि प्रदूषणामुळे नदीचं आरोग्य धोक्यात असून शासनाकडील करोडो रुपयांचा निधी नदी परिसरातील सुशोभीकरणावर खर्च न होता नदीचा प्रवाह हा स्वच्छ, प्रदूषण मुक्त ठेवण्यासाठी खर्च व्हावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.